मल्टीफंक्शन प्रिंटरच्या वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय विशाल पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या विचारमंचावर उपस्थित असणारे राज्याचे माजी मंत्री आमदार विश्वजित कदम साहेब, त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं प्राध्यापक जयंत आसगावकर सर, त्याचबरोबर आमदार अरुण अण्णा लाड, आमदार सुमन वहिनी, या ठिकाणी जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा सन्माननीय जयश्री पाटील ताई, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा सन्माननीय मनीषाताई रोटे, या ठिकाणी उपस्थित असणारे लोंढे साहेब आणि विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच संघटनेचे पदाधिकारी आणि आपण समोर उपस्थित असणारे सर्व संस्थांचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग. खरं तर हा दुसरा टप्पा आहे आणि या दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून आज जवळजवळ चारशे साडेचारशे प्रिंटर या ठिकाणी वाटले जाणार आहे आणि हा एक चांगला स्तुत्य उपक्रम आसगावकर सरांनी या ठिकाणी अंमलात आणला. त्यांचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण ह्याचा फायदा सगळ्यात मोठा हा आमच्या जो जत तालुका हा आमचा दुर्गम भाग आहे आणि त्यालाच याचा चांगला फायदा होणार आहे. कारण ज्या काही या जत तालुक्यातल्या संस्था आहेत, आज मला इथं आल्यानंतर कळालं की जवळजवळ एक्केचाळीस का बेचाळीस संस्थांना या निमित्तानं प्रिंटर मिळणार आहे. पण प्रिंटर मिळत असताना जयंत आसगावकर सर एक आणखीन एक तुम्हाला विनंती करतो, कारण अजून आत्ताच आपण म्हटलं की अजून माझे तीन वर्ष आहेत, तर या तीन वर्षाच्या कालावधीत जसं आपण प्रिंटर दिले त्याच पद्धतीनं या ठिकाणी जे येणाऱ्या काळात कमीत कमी आमच्या तालुक्यातल्या लोकांना जर माध्यमिक शाळा शाळांना किंवा संस्थांना प्रोजेक्टर दिले तर फार बरं. कारण खऱ्या अर्थानं आज बरेचसे जिल्ह्यातले आपण सगळे माध्यमिक संस्थांचे संस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक इथं उपस्थित आहात, पण खऱ्या अर्थानं जो जत तालुका दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागात कुठेही जरी गेलं तर प्रिंट कधी म्हणजे काय झेरॉक्स काढायचं म्हटलं तर काही सुविधा उपलब्ध नसते आणि येणाऱ्या काळात जर तुम्ही प्रोजेक्टर दिले तर निश्चितपणानं त्या संस्थेतल्या शिक्षण घेणाऱ्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांना चांगल्या पद्धतीनं त्याचा उपयोग होईल. आज खास करून या निमित्तानं कैलासवासी पतंगराव कदम साहेबांच्या या ठिकाणी आठवण होते, कारण शिक्षण खातं ही जबाबदारी पाच वर्ष त्यांनी सांभाळलीच सांभाळली, पण महसूल, वन अशा बरोबर म्हणजे जे शंभर टक्के विना अनुदान तत्वावर ज्या शाळांना मंजुरी मिळाली त्या शाळांच्या बाबतीत ज्या संघटनांनी संघटनेच्या माध्यमातून साहेबांच्याकडे पाठपुरावा केला तो एक म्हणजे साहेबांच्याकडे ते खातं खचून मला वाटतं तीन का चार दिवसासाठी आलं होतं आणि तो ऐतिहासिक निर्णय साहेबांनी घेतला की जे आज विनाअनुदान तत्वावर कायमस्वरूपी विनाअनुदान तत्वावर शाळा होत्या त्यांना दहा टक्के वी चाळीस टक्के ऐंशी साठ टक्के आणि आता त्या शाळा बऱ्यापैकी ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे महाराष्ट्राचं शैक्षणिक धोरण ज्या पद्धतीनं आसगावकर सर आणि तुम्ही लोंढे साहेब जसं समजून सांगताय तसं आमचे विधान परिषदेतले आमदार आम्ही जास्त समजून सांगू शकत नाही, कारण तुमच्या शिक्षण विभागातले जी आर इतके आहेत की आज आत्ता एक तासापूर्वी पडलेला जी आर तोच आणखीन एक तासापूर्वी तो बदललेला असतो. म्हणजे अशा परिस्थितीची ही शिक्षण व्यवस्था आज दुर्दैवानं आपल्या समोर आलेली आहे असं मला वाटतं. कारण आपण बघितो की देशातला युवक हा भविष्यात देश घडवणारा म्हणतो आपण, पण ते घडवत असताना ज्याला प्राथमिक शिक्षक आणि प्राथमिक शिक्षक आणि शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं देणं गरजेचं आहे. पण आज एकीकडे संस्थांमधनं किंवा प्राथमिक शाळातनं वाढणारा विद्यार्थी बघितला तर आज शिक्षकांची कमतरता आमच्या तालुक्यात जवळजवळ शेहेचाळीस टक्के आहे. म्हणजे लोंढे साहेब जास्त सांगू शकतील. तर अशी परिस्थिती मी आम्ही कायम जिल्हाधिकाऱ्याला जिल्हा परिषदेला सीओच्याकडे आलो की आम्ही म्हणतो की जिल्ह्यातला जो समानीकरणाचा कायदा आहे तो त्या पद्धतीनं तुम्ही राबवा, पण प्रत्यक्षात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवला जात नाहीये. काही शिक्षक आमच्या जत तालुक्याकडे यायलाच तयार होत नाही. म्हणजे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जर उदाहरण जर द्यायचं झालं तर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आत्ताच सरांना मी तेच सांगितलं की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ज्या काही शिक्षक नियुक्त्या झाल्या त्या शिक्षक नियुक्त्या होत असताना म्हणजे मरा कन्नड माध्यमावर मराठीचं शिक्षक, उर्दूच्या माध्यमावर मराठीचं शिक्षक, अशी परिस्थिती या पोर्टलच्या माध्यमातून झालेली आहे. खऱ्या अर्थानं मी त्याचा अधिवेशनात पाठपुरावा घेतला, मंत्र्यांच्याकडे पाठपुरावा घेतला, शिक्षण शिक्षण सचिवांच्याकडे पाठपुरावा घेतला, पण आज अखेर त्याचा निर्णय झालेला नाही. हे या, या शिक्षण व्यवस्थेतली आज ही शोकांतिका. आज एकीकडे बघतोय ज्या देशातला युवक चांगल्या पद्धतीनं भविष्य देशाचं घडवणार आहे, पण त्याला चांगल्या पद्धतीनं आपण शिक्षण देतो का ही कुठेतरी आपण विचार करण्याची वेळ आज आपल्या आमच्यासारख्या राजकारण्यांच्या आणि प्रशासनातल्या लोकांना, खरं तर प्रशासनातल्या लोकांनी जे काही टप्पे आहेत, पायरी आहेत, ज्या पायरीच्या माध्यमातून जे काही व्हायला पाहिजे होतं ते ते प्रशासन नियमावली सांगतं, पण नियमावली सांगत असताना त्या पद्धतीनं पुढचं मार्गदर्शन ज्या बाबतीत नियुक्त्यांच्या बाबतीत मात्र लगेच पुढं मार्गदर्शन मागतात हे तुम्हाला माहिती आहे.